शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण एका नवीन प्लॉटमध्ये आहोत. प्रथम दर्शनी गेल्या वर्षी आपण या प्लॉटचं काय केलं होतं, एक व्हिडिओ केला होता छोटासा 2 मिनिटाचा, आणि ही व्हरायटी मायक्रोसनची आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट आल्या की मायक्रोसनचा खोडवा येत नाही, मग याला तुम्ही या प्लॉटचा नंतर एक व्हिडिओ करा असं बऱ्याच शेतकऱ्यांनी सांगितल्यामुळं या प्लॉटचे शेतकरी आणि या प्लॉटचे मार्गदर्शक या दोघांची परत एकदा आपण या ठिकाणी एक इंटरव्ह्यू घेणार आहे आणि समोरच सगळं रिझल्ट आहे, ऑन कॅमेरा रिझल्ट आहे. आता या ठिकाणी आपण व्हिडिओमध्ये काय करणार आहे, शेतकऱ्याचं 1 मिनिटाचं 2 मिनिटाचं मनोगत सुरुवातीला घेणार आहे. इंस्टाग्रामवर अशा पद्धतीने मार्गदर्शन करतात की हजारो लाखो त्यांना व्ह्यूज येतात आणि दररोज जवळजवळ 200 ते 300 शेतकऱ्यांना तुम्ही मार्गदर्शन करताय किमान असं दिसतंय. एकदम चांगलं व्यक्तिमत्व आहे. जवळजवळ 10 वर्षे या केळीच्या विश्वात त्यांची गेलेली आहेत. या प्लॉटला मार्गदर्शन केलं आहे तर प्रत्येक शब्द त्यांचा ऐकण्यासारखा असल्यामुळं व्हिडिओ स्किप करू नका आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या.
नमस्कार, मी राहुल नवनाथ डिसले, राहणार गिरवे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
मायक्रोसनचा प्लॉट तुम्ही एक्सपोर्टला लागणीचा पाठवला आणि गेल्या वर्षी 100 टन प्लसचं तुमचं टार्गेट होतं, 100 टन माल एक्सपोर्ट केला आहे तुमच्या शेतातून आणि आता तुमची जवळजवळ 8 एकर बाग आहे, त्याच्यात काय मायक्रोसन आहे, तिरुपती आहे. तर ह्या मायक्रोसन व्हरायटीचा खोडवा इतका अप्रतिम आला आहे, तर या संदर्भात थोडक्यात तुम्ही सांगा.
आपण केळी हे पीक पहिले कधी केलं नाही. इंस्टाग्रामच्या व्हिडिओ बघून, रील्स बघून आपण दीपक सरांचं नाव, त्यांचे व्हिडिओ बघितल्यानंतर त्यांनी आपल्याला त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण केळी हे पीक लावलेलं आहे. लागणीचं आणि खोडव्याचं सगळं ट्रीटमेंट, काय पूर्व ट्रीटमेंट असते ती आपण दीपक सरांच्या माध्यमातून सर्व प्लॉटला केलेलं आहे आता.
तर बघा शेतकरी मित्रांनो, राहुल नवनाथ डिसले आणि त्यांचे बंधू पाठीमाग आहेत, कुठे गेले, गणेश नवनाथ डिसले, असे बंधू बंधूची जोडी आहे आणि 8.5 ते 9 एकर केळी ऊसापासून मोर्चा केळीकडे वळवला.
हो.
आणि टार्गेट किती आहे टनेचं?
म्हणजे सगळे टोटल
हां, टोटल टार्गेट किती आहे या 8.5 एकरात?
175 टन निघावं अशी अपेक्षा आहे आमची.
हां, तर अर्थात 175 टनाचं टार्गेट ठेवून शेतकरीसुद्धा ह्यात मैदानात उतरलेला आहे. ह्या सर्व गोष्टी करत असताना सरांचं तुम्ही शेड्यूल घेतलं आणि शेड्यूल वेळेवर दिलं, त्याचं आता हे फळ दिसतंय. तर शेड्यूल देत असताना काय काळजी घ्यावी लागते?
काय नाही, 5व्या 6व्या दिवशी आपल्या ट्रिपमधून त्याला वॉटर सोल्युबल गेलंच पाहिजे. शेड्यूल वापरायचं, मग आणून ठेवायचं, 4 दिवस घरात ठेवायचं, त्याचा उपयोगच नाही ना. मग ते आपल्याला रिझल्ट कळणार नाही, त्याची क्वालिटी दिसणार नाही.
बरं, असं कधी वाटलं का तुम्हाला ज्या काय व्हरायटी आहेत आता बाजारात उपलब्ध त्याच्यात जैन टॉपमध्ये आहे, जैन टॉप तर टॉपच आहे, त्याचा काय विषय नाही, पण मायक्रोसनचा खोडवा तुम्ही टॉप आणलाय आणि सरांनी मार्गदर्शन केल्यामुळं हे शक्य झालं आहे.
टॉपच आहे,
तर मायक्रोसनचा खोडवा बऱ्याच शेतकऱ्यांनी सांगितलं की असा येऊ शकत नाही, आता हे समोर विषय आहे. तर ह्या मायक्रोसनच्या खोडवा ठेवावं का नको याबद्दल शेतकऱ्यांना काय तुम्हाला सांगायचं आहे?
खोडवा ठेवला तर चालतोय, पण त्याला आणण्याची ताकद पण ते शेतकऱ्यामध्ये पाहिजे ना.
त्याला मटेरियल बेसल डोस हे सगळं गेलंच पाहिजे टायमिंगला. पिल्लो ही व्यवस्थित धरून त्याचं संगोपन केलं पाहिजे.
बरं का, डिसलेंच्या प्लॉटवर आलाय, अतिशय अप्रतिम मार्गदर्शन तुम्ही केलंय. आता ह्या गिरवी पंचकृषीमध्ये हा डिसलेंचा प्लॉट अक्षरशः खोडवा असून लागणीच्या तुडीत प्लॉट आलाय. आता जवळजवळ 4-5 व्यापाऱ्यांची इथं मागणी आहे आणि ह्या प्लॉटमध्ये एक सुद्धा कसर नाही आता सध्या.
हो.
म्हणलं तर तुम्ही दांड्यापासून याचा जर सर्वे केला आपण आणि फणीची संख्या जर आपण बघितली आणि फणीचं काउंटिंग जर केलं तर या सगळ्या गोष्टीत हा प्लॉट या गावात म्हणण्यापेक्षा पंचकृषीत एक नंबर आणला.
संख्या.
आता याचं श्रेय सगळं तुम्हाला जाते, तुम्हाला आम्ही आज काय सोडणार नाही, प्रत्येक गोष्टीची तुमच्याकडून माहिती घेणार आहे, तुम्हाला सर्वप्रथम सांगतो. तर ओळख करून द्या सर्वांना.
नमस्कार, माझं नाव दीपक शंकर कदम. मी केळी पिकामध्ये गेले एक 10 वर्ष झालं याच्यात अभ्यास करतोय आणि प्लॉट डेव्हलप करतोय. सुरू असेल, खोडवा असेल, निडवा असेल, आम्ही चौथ्या पिकापर्यंत एक्सपोर्ट केलं आहे. आणि हे जे आपलं आहे राहुल डिसले यांचा प्लॉट, हे खोडव्याचा प्लॉट आहे. तर खोडव्याचा प्लॉट अप्रतिम प्लॉट आहे. चकाकी असेल, वादी असेल, एकदम सुपर माल आहे.
तर आता चकाकीचा विषय निघाला, वादेचा निघाला, तर आपण सुरुवातीला आता डिसलेंच्या एक फणी आपण या ठिकाणी काढली काउंटिंग करायसाठी, तर किती काउंट आहे तेवढं थोडंसं जरा कळू द्या.
हां, आता आपण हे जे काउंट करून दाखवू.
हां,
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13, 13 ते 14 म्हणजे 26 ते 28 वरच्या फणीमध्ये केळ आहेत.
तर
ह्याच्यामध्ये ह्याची फणी 6 ते 6.5 किलोपर्यंत फणी जाते.
अर्थात खोडव्याला 6 ते 6.5 किलोची फणी आणणं ही अशक्यच गोष्ट आहे, पण अशक्य ते शक्य दीपकराव असं म्हणायला काय हरकत नाही.
बरोबर.
तर तुम्हाला आता शेड्यूल सांगायला लागेल, कारण प्रत्येक शेतकऱ्याचं फोन त्या दिवशी एक व्हिडिओ केला आपण ते करे साहेबांचा, आणि नंतर आपला हा शिंदेचा एक व्हिडिओ केला.
हा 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 हा. हम्म,
तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट आल्यात की दीपक सरांचा मोबाईल नंबर आम्हाला द्या.
हम्म.
पण मी सांगितलंय सरांचा मोबाईल नंबर देणं तर आता यूट्यूबला अशक्य नाही, पण सरांच्या जे शेड्यूल त्यांनी दिलंय ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओत आपण नक्की 100% देणार. तर याला सुरुवातीपासून प्रॉपर तुम्ही शेड्यूल काय दिलंय थोडक्यात सांगा.
आता पहिल्यांदा सगळं माल हार्वेस्टिंग झाल्यानंतर आपण काय केलं की ज्यावेळेस आपण पिल्ली ठेवायची होती तर आपण ते जे पिल्ली कापलेली होती त्याच्या साईडची जी नवीन जातीचं नवीन पिढीचं जे पिल्लू होतं ते पिल्लू ठेवलं आणि ते पिल्लू संगोपन करून आपण एक 5.5 महिन्यामध्ये या प्लॉटची वेन झालेली आहे. तर ती झाल्यापासून म्हणजे पिलं ठेवल्यापासून आपण बेसळ डोस असेल, शेणखत असेल, कोंबडखत असेल आणि फर्टिगेशन जे मॅनेजमेंट आहे ते प्रॉपर ठेवलं गेलं. आपण प्रत्येक 5 ते 6 दिवसाला डोस सोडला आणि त्याचं फर्टिगेशन व्यवस्थित ठेवल्यामुळं आपल्याला करपा असेल, रोगराई असेल, ह्याच्यावर चांगलं संतुलित करता आलं.
अर्थात तुम्ही सुरुवातीपासून केळी जर करायची असेल तर प्रत्येक शेतकऱ्याला काय होतंय, कन्फ्युजन होतंय पहिल्यांदा केळी करणाऱ्याला.
बरोबर आहे.
आणि कन्फ्युजन नक्की काय होतंय की शेड्यूल किती दिवसाला द्यायला पाहिजे हे पहिलं प्रॉपर शेतकऱ्याच्या डोक्यात विषय आहे. तर केळीला किती दिवसाला खत जायला पाहिजे वरनं किंवा खालनं जमिनीतून?
आता वरचं कसं आपण जोपर्यंत प्लॉट आपल्याला पोगा भरणी किंवा फवारणीला येतोय तोपर्यंत आपण वर्ण करू शकतोय. पण ज्यावेळेस आपला फर्टिगेशन जे मॅनेजमेंट आहे, केळी बांधली आणि केळी उंची झाल्यानंतर आपण सगळं मॅनेजमेंट खालून करणारच आहे. आणि खालून पहिल्या दिवसापासून म्हणजे ज्यावेळेस आपली पहिली दुसरी जी ड्रिचिंग आहे तेव्हापासून आपण खालनं ड्रिप इरिगेशन देतच असतोय फर्टिगेशन. मग ते चौथ्या दिवशी परत परत चौथ्या दिवशी आपण सगळं शेड्यूल काढलेलं असते, कुठं म्हणजे पहिल्या चौथ्या दिवशी काय द्यायचं, परत दुसऱ्या चौथ्या दिवशी काय द्यायचं, त्या हिशोबानं ते देत गेल्यानंतर काय आपल्याला हे रिझल्ट असा बघायलाच भेटतोय.
आता या प्लॉटमध्ये जवळजवळ 12 ते 13 फण्यांचा या शेतकऱ्यांना या ठिकाणी फणे ठेवलेले आहेत आणि जवळजवळ 15 ते 16 फण्यांची वेण झालेली. तर फण्याची संख्या मर्यादित ठेवायची कशामुळे ह्याच्याविषयी थोडक्यात.
आता विषय कसा आहे माहिती आहे का, ज्यावेळेस आपल्या बागेला 13 पण 14 15 पण फण्या, आता या प्लॉटला 14 15 पण फण्या पडल्या होत्या, पण आपण ज्यावेळेस 9 ते 10 किंवा 8 फण्या ठेवतोय त्यावेळेस ते ज्यावेळेस 12 आठवडे पूर्ण होतात, म्हणजे माल वेन झाल्यापासून माल काढेपर्यंत 90 दिवसामध्ये माल तयार होतो. तर जास्त जर फणी असेल तर माल जास्त दिवस तयार होत नाही, त्या मालामध्ये पल्प वाढतो आणि पाहिजे तशी साईज होत नाही, वजन होत नाही. जसं ह्या फणीचं आता 5.5-6 किलो वजन आहे, तसं वर तुमचा घड किती जरी मोठा असला तर वजन आणि रिकव्हरी येत नाही मालामध्ये. म्हणजे आता तुम्हाला 8 फण्या जरी ठेवल्या 9 ठेवल्या तरी तुमचं वजन 30 ते 35 किलो घडाचं येतं, आणि तुम्ही 12 आणि 13 जरी ठेवल्या तर वजन तेवढंच येतं.
हा वेटचा विषय होता. वेटचा संभ्रम सर्व शेतकऱ्यांचा आता बऱ्यापैकी दूर झाला आहे त्या माध्यमातून. आता या प्लॉटमध्ये दुसरं एक असं दिसून येतंय की एक समान वेन झाली.
हा, एक समान आहे.
एक समान वेन ही अशक्यच गोष्ट आहे. आता यावर्षी टेम्परेचर जास्त होतं, हे सर्व केळी बागायतदारांना माहिती आहे, तर ही शक्य कसं झालं?
हो, बरोबर आहे. आता हे सर खोडव्यामध्ये म्हणजे प्रत्येकाला प्रश्न असतो की वेन एक समान व्हायला पाहिजे. ज्यावेळेस आपण पिल्ली एक समान धरली होती आणि आपण पूर्ण माल गेल्यानंतरच पिल्ले धरली होती, आधी पिल्ले धरून चालत नाही, कारण की त्या आधीच्या जन्माची पिल्ले असतात, नंतर नवीन जन्माची पिल्ले धरावं लागतात. आणि पिल्ले धरल्यापासून एक वेळ एक समान पिल्ले धरल्यामुळं आपण त्याच्यावर एक समान काम केल्यामुळं त्याची वेन एक समान झाली. फर्टिगेशन मॅनेजमेंट जे आहे ते आपलं व्यवस्थित गेल्यामुळं एक समान वेन झाली. आणि करपा असेल, हे असेल, ह्या गोष्टी कुठं म्हणजे तुम्हाला प्लॉटमध्ये एवढ्या बघायला भेटत नाहीत.
हां, ते एक वैशिष्ट्य आहे. आता या प्लॉटमध्ये करपा आपल्याला इतकं वातावरण खाली टेम्परेचर आहे तर केळीला हे सण होतच नाही आणि शेड्यूल देत असताना या गोष्टीची काळजी घ्यावी लागते.
घ्यावे लागते.
आता यात करप्याचा प्रादुर्भाव आपल्या एरियात म्हणण्यापेक्षा संपूर्णच बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रात म्हणलं तरी चालेल, पूर्ण करप्याचा प्रादुर्भाव आहे आणि त्या करप्यामुळं आता प्रॉब्लेम काय होतोय, घडावरती खालनं करप्या घडांवरती गेल्यानंतर आता एक्सपोर्टला प्रॉब्लेम होतो.
हो, भरपूर आहे.
पण आता जर आम्ही या ठिकाणी बघितलं तर कुठं ज्याच्यावरती स्पॉट दिसत नाही. तर तुम्ही ह्या अलीकडच्या काळात ह्याला काय शेड्यूल दिलं?
हां, आता ह्याचं जे आपलं जे रेग्युलर शूट असते, आमिस्टार असेल, टाटा मेड असेल किंवा सुपर कॉम्प्युटर आहे, आमिस्टार टॉप आहे, नेटिव्ह आहे, ह्या ज्या हे आहेत औषधाची रेंज, तिथं आपण ह्यांना एक 8 दिवसाच्या 10 दिवसाच्या अंतरानं आपण स्प्रेसाठी दिलेला आहे. ह्याच्यात विषय कसा होतो की आपला जर स्प्रे 4 दिवसांनी झाला तर आपण काय करतो की एखादा स्प्रे कुणी सांगितलं की लगेच घेतो, तर ती न घेता जे आपलं शेड्यूल चालू आहे त्या शेड्यूलनं चाललं पाहिजे. म्हणजे 8 ते 10 दिवसांच्या अंतरानं आपलं जर रेग्युलर गेलं तर आपल्याला कुठंच स्पॉट दिसणार नाही आणि एक नंबर बाग आपल्याला अशी चकाकीमध्ये माल दिसणार.
तर एकंदरीत करकंबमध्ये शून्यातून तुम्ही विश्वनिर्माण त्या एरियात केलं आहे, तुमचं नाव आहे एक त्या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्याच्या तोंडात तुमचं नाव आहे, कोण ओळखत नाही असा विषय नाही. आणि मार्गदर्शन पण चांगल्या पद्धतीने तुम्ही केलं आहे, अनेक शेतकऱ्यांना तुम्ही प्रोत्साहन दिलं आहे आणि त्या अनुषंगानं तुमचं एक तुम्ही त्या ठिकाणी ॲग्रीचं दुकान पण चालू केलं आहे.
हो, बरोबर.
तर ह्या सर्व गोष्टी करत असताना ज्यावेळेस आपण केळीला शेड्यूल देत असतोय त्यावेळेस शेतकऱ्याचा अनुभव कसा असतोय?
आता विषय कसा आहे, ज्यावेळेस आपलं शेड्यूल चालू असते त्यावेळेस ते म्हणत असते आपण हे सोडलं पाहिजे, ते सोडलं पाहिजे किंवा ह्याचा रिझल्ट चांगला आहे, त्याचा रिझल्ट चांगला आहे. पण मी 5-10 वर्ष झाले याच्यात काम करतोय, मला माहिती आहे की आपण काय दिल्यावर काय होतंय. त्यामुळे मी जे शेड्यूल काढतोय त्या शेड्यूलमध्ये बदल नको आहे, ज्या शेड्यूल काढलंय तीच गेलं पाहिजे. आता ही मला वाटतं प्लॉट आपण धरल्यापासून की मी बहुतेक आता मला हार्वेस्टिंगला आलोय त्यावेळेस आलोय मी, त्याच्या आधीमध्ये मी आलो पण नाही शेड्यूल दिल्यापासून. म्हणजे एकदा शेड्यूल दिलं की म्हणजे पहिलीच भेट आहे माझी आणि तुम्हाला बघायला भेटतंय सगळं व्यवस्थित.
तर बघा शेतकरी मित्रांनो, शेड्यूल करकंबमधून दिलंय, प्लॉट आहे गिरवीमध्ये, ह्या दोन्ही गावात अंतर आहे 50 ते 60 किलोमीटर आणि तिथून मॅनेजमेंट प्रॉपर फक्त मोबाईलवरच्या फोटोवर किंवा झाडाची पोझिशन बघून दिलेलं आहे.
हां, दिलेला
ही अशक्य गोष्ट असती, परंतु जर अभ्यासू व्यक्तिमत्व असलं आणि खरंच नॉलेज केळीतलं असलं तरच या गोष्टी शक्य होतात.
होऊ शकतात.
तर या शेतकऱ्यानं ज्यावेळी तुम्हाला मोबाईलवर संपर्क करून किंवा त्या ठिकाणी येऊन जे शेड्यूल या ठिकाणी आणलं तर शेतकऱ्याचा रिस्पॉन्स कसा वाटला तुम्हाला? या
हां, तर ह्यांचं कसं आहे, आपण ज्यावेळेस सांगितलं की आपल्याला चौथ्या वेळेस हे डोस गेला पाहिजे, हे फवारणी झाली पाहिजे, तर त्यांचा दुसऱ्या तिसऱ्या दिवशी कॉल यायचा की आपलं हे सगळं झालेलं आहे, आता पुढचं काय करू द्या, पोझिशन असे जसं आपण सांगितलं तसं यांनी केलेलं आहे. त्यामुळे आता हे एवढं विश्व दिस म्हणजे बघायला दिसतंय,
हां, तर एकंदरीत आता ह्या प्लॉटमध्ये आपण बघल तिकडे बघतोय, आता खाली जमिनीवर चालत असताना मुळी अक्षरशः मुळी वर दिसते आणि ह्या पोझिशनमध्ये आता वेण टाकली प्लॉट कटिंगला येतोय.
वर दिसतंय.
तर ही कसं शक्य आहे? मुळीवरती काम करत असताना तुम्ही काय केलं नाही?
आता ज्यावेळेस पाऊस जास्त होता, पाऊस जास्त झाल्यानंतर आपण फर्टिगेशनमधून सल्फर असेल, झिंक असेल, कॅल्शियम नायट्रेट बोरान असेल किंवा हे बाकीचं मॅनेजमेंट, ह्या गोष्टी आपण टायमिंगला दिल्या. त्यामुळे आपलं रान वेळोवेळी वाढत गेलं आणि मुळीला जास्त म्हणजे कोणती इजा झाली नाही किंवा मुळी काळी पडली नाही किंवा स्टॉप झाली नाही. त्यामुळे आपल्याला ज्यावेळेस मुळी जर स्टॉप झाली तर घडाचा कलर बदलतो, घड वेगळा दिसतो, हिरवा दिसतो घड पूर्ण. जर आता आपलं कलर बघा तुम्ही, आता आपला पोपटी कलरमध्ये माल दिसतोय, तर आपण जर शेतकरी एकदम हुशार असेल तर बागेत आला तरी वर्ण सुद्धा कळू शकतो की खाली आपली मुळी चकाप आहे का.
हां, तर
ह्याच्यानुसार आपण काम केलं.
मुळीवर सगळ्या गोष्टी डिपेंड आहेत आणि पोपटी कलर अशक्यच गोष्ट आहे आता या वातावरणात, ती शक्य केलंय.
हो. हा,
तर सर्वात शेवटी आता तुम्ही याला शेड्यूल काय दिले?
आता शेवटी कॅल्शियम नायट्रेट बोरान चालू आहे आपलं खालचं.
बरं, माल लूज पडण्यासाठी काय केलं?
हा, आपण माल लूज पडायच्यासाठी कॅल्शियम नायट्रेट बोरान दिलेला आहे आणि त्याच्यानंतर आपलं 052 गेलंय.
बरं, म्हणजे लास्टला अगदी 052.
हा, 052 गेलं.
हां, 052 ह्या स्टेजमध्ये देणं का, कशामुळे द्यावं लागते?
आता फुगवायची स्टेज आहे ना. आता आपलं काय होतं, 052 गेलं की 0 60 20 आणि 42 47 जातं. पण काही शेतकऱ्यांचं प्लॉट इथपर येतच नाहीत, 42 47 देऊन सुद्धा फुगत नाहीत. पण आपल्या शेड्यूलनुसार 052 पर्यंत आलं की माल द्यावा लागतोय. कधी तर 42 47 जाते, नंतर 60 20 पर्यंत माल द्यावाच लागतोय.
तर या गोष्टी करत असताना आपण प्रॉपर नत्रस्फुरद पालास NPK या गोष्टी आपण रासायनिक खतामधून देतो.
हो,
साधारण किती बेसोड डोस झाला आपलं या प्लॉटला?
एकच झाला.
एकच झाला,
एक रासायनिक डोस झाला आणि त्याच्यानंतर सगळं ड्रिप इरिगेशन केलं आहे, फर्टिगेशनमधून दिलं आहे.
एकच झाला, सगळं फर्टिगेशन मधून गेलं.
फर्टिगेशनमधून खतं देत असताना तर त्याच्या किमती थोडा आवाक्याच्या बाहेर असतात शेतकऱ्याच्या, तर कुठल्या कंपनीच्या खतं वापरावे ड्रिप इरिगेशनसाठी?
हा, आता कसं आहे माहिती आहे का, जे ते शेतकऱ्याचे जे ते ते वापरतच असतात, पण आम्ही काय करतो की जास्तीत जास्त ॲग्रोस्टारवर भर देतोय, कारण का त्यांच्या किमतीमध्ये पण फरक आहे आणि दुसरी गोष्ट रिझल्ट एकदम प्रॉपर रिझल्ट आहे.
रिझल्ट चांगला आहे.
प्रॉपर म्हणजे तुम्ही मला सांगायचं, मी 8व्या दिवशी तुम्हाला ते औषध दिल्यानंतर तुम्हाला ते रिझल्टच येणार.
रिझल्ट
असं काही शेतकऱ्यांना मी असं सांगून दिलेत आणि त्यांनी मला फोन करून सांगितलं आहे.
तर आता एकंदरीत विषय आपल्याला तोच महत्त्वाचा प्लस पॉईंट जो आहे या प्लॉटचा त्या ठिकाणी यायचं आहे. आपल्याला कंपनीची कुठल्या जाहिरात करायची नाही किंवा त्या अनुषंगानं आपण हा विषय बोलत नाही, कारण कुठल्या कंपनीला असं वाटू नये की ह्या कंपनीचे किंवा शेतकऱ्यांचा बी गैरसमज होऊ नये.
बरोबर. हा, नाही बरोबर. हो बरोबर.
तर या प्लॉटला तिथंच विषय येतो, मूळ विषय. तुम्ही कुठल्या कंपनीची खतं दिली थोडक्यात सांगा.
इकडे जास्तीत जास्त ॲग्रोस्टारचे दिलेत आपण, कारण का शेड्यूल पण माझ्यापासून आले ते ना, औषधं पण माझ्यापासून आले होते, त्यामुळं आणि काय असतील तर यांच्या
ॲग्रोस्टार.
नाही नाही, ॲग्रोस्टार शिवाय आपण मटेरियल दुसरं सोडलं नाही फर्टिलायझर ड्रिपमध्ये.
इथून. त्यामुळे काय विशेष नाही.
तर अर्थात तुम्ही आता अतिशय उत्कृष्टरित्या प्लॉट तर आणलेलाच आहे आणि ह्या पंचकृषीत हा प्लॉट अक्षरशः बघायला येतात शेतकरी. शेतकऱ्याला नॉलेज बरंच यातून घेण्यासारखं आहे. तर आपण शेतकऱ्याचं परत एकदा शेतकऱ्याकडे जाऊ आणि त्यांचं थोडक्यात मनोगत घेऊया. बरं, आता अगदी तुम्ही लास्टच्या पिरियडमध्ये एक स्प्रे दिला म्हणून सांगत होता, मगा स्प्रे दिला, थोडंसं तोंडावर त्याचं इन्फेक्शन झालं म्हणून सांगत होता. तर अशा परिस्थितीत पण आता व्हिडिओसाठी तुम्ही म्हणत होता थोडी कणकण्यात दवाखान्यात गेलो, तरी पण स्प्रे देत असताना कुठला स्प्रे दिला आणि कशामुळं?
आपण याला करप्यासाठी मध्ये ॲडव्हान्समध्ये मारलं आहे. आता पहिला घेतला होता स्प्रे, नेटिव्ह मारलं, स्टेप्टोसायक्लिन मारलं होतं आणि त्यामध्ये डासासाठी आपण कराटे घेतलं होतं.
बरं,
ते कराटेचं काय झालं, स्प्रे मारत असताना चेहऱ्यावरती आल्यामुळं थोडं केमिकल बर्निंग म्हणा थोडक्यात.
हां हां. तर बघा शेतकरी मित्रांनो, असे कष्टाळू आणि पूर्ण ताकदीनं टार्गेट ठेवून उतरणारे शेतकरी आहेत. तर आता एकरी खर्चाचा विषय येतो या ठिकाणी. आता तुम्हाला हा खोडवा किती एकराचा प्लॉट आहे?
हा 3.75 एकराचा प्लॉट आहे, 3.5 3.75 मायक्रोस.
मायक्रोसन याच्यासाठी अंदाजे खर्च तुम्हाला सांगता येईल का आतापर्यंत किती आला
एक 2 लाखाच्या आसपास गेला असेल आतापर्यंत खोडव्यासाठी.
खोडव्यासाठी? म्हणजे एकरी साधारण 50,000पर्यंत लिमिटेडमध्ये खर्च आहे.
बेसोड डोस वेगळा त्यातला आहे, वॉटर सोल्युबल आणि स्प्रे 2 लाखापर्यंत गेलेत आणि फर्टिलायझर डोस असेल का 1 लाख बरोबर सगळ्यांना
फर्टिगेशन,
सगळे 3 लाख.
हां.
3 लाखाच्या आसपास.
तर खर्चसुद्धा असं काय जादा आलेला नाही. एवढ्या गोष्टी शक्य करायला काय असं मोठं शेड्यूल लागत नाही किंवा खर्च पण होत नाही. सर्वात शेवटी एक प्रश्न असा विचारायचा आहे, आपल्या एरियात पोषक वातावरण आहे आणि केळीसाठी पोषक वातावरण आहे, पण केळीला भांडवल जादा लागतंय म्हणून शेतकरी केळी पिकाकडे वळत नाही, पारंपरिक पिकाकडेच आपल्या कल असतोय आणि विशेषतः नगदी ऊस पिकाकडे कल असतोय. पण ऊस शेती आता सध्या प्रत्येक जणाच्या तोट्यात आहे. आपल्याला काय ऊस शेती करू नये असं कोणाला सांगायचं नाही, पण खरोखरच तोट्यात आहे आता. कारण बऱ्याच बऱ्याच ठिकाणी मी जातोय, प्रत्येक शेतकऱ्याची हीच अडचण आहे. तर केळी हे पीक नक्की परवडतं का नाही, आणि परवडत असेल तर आपल्या एरियात वातावरण कसं आहे, त्याच्यासाठी पोषक आहे का नाही, ह्या काय गोष्टी थोडंसं तुम्ही समजून सांगा.
आता सगळ्यालाच सब्र निर्माण होतोय, पण ज्यावेळेस आपण एकरात 1000 1200 म्हणजे 1450, 6-5 केलं तर 1450, 7-5 केलं तर 1250 रुपये बसते. ज्यावेळेस आपण एकरामध्ये खर्च ज्यावेळेस होतोय 1 लाख 1.5 लाख, तर एका रोपाची प्राइस किती जाते, म्हणजे जोपर्यंत रोपं लावल्यापासून काढेपर्यंत कमीत कमी 100 रुपयेपर्यंत जातोय.
बरं,
तो घड आता 800 रुपये ते 700 रुपयाने कटिंग होतोय, त्याच्या किती पट नफा आहे? 800 रुपये जर घड होत असेल आणि खर्च फक्त 100 रुपये आहे, बरं का?
7-8 पटीनं नफा आहे.
हां, 7-8 पटीनं त्याच्यात नफा आहे. आता पुढचं सांगायचं तर काही गरजच नाही, कारण काय एवढा ते जास्त आहे. आता आपल्या ऊसाचं म्हणलं तर ऊस आपला किती 3 रुपये किलोनं जातोय,
3 पण नाही तरी पकडला आपण 3 रुपये.
बरोबर आहे का?
हां,
हां, मग त्यात एवढा म्हणजे डिफरन्स आहे. आणि केळी सगळ्यांनी लावावी, कारण का केळी सुरूमध्ये थोडंसं हे तर आहे, खोडव्याला तीच झाड 100चं फक्त 50 रुपयावर येते आणि जे जे नफा आहे ते सगळं पूर्ण खोडव्यातच आहे. त्यामुळं खोडवा पण एक्सपोर्ट केला पाहिजे आणि त्या ताकदीनं शेतकऱ्यांनी उतरलं पाहिजे खोडव्यामध्ये.
तर आता खोडव्याचं उत्पादन हे 100% नफ्याचं उत्पादन देऊन जाणारं म्हणजे खोडवा ठेवलाच पाहिजे शेतकऱ्यांनी, पण कमीत कमी मॅक्झिमम दर किती मिळाला पाहिजे त्यावेळेस शेतकऱ्याला केळी परवडू शकते?
हां, मॅक्झिमम 15 रुपयेपासून जरी पुढं भेटला तरी एक नंबर परवडते, काही विषय नाही.
बर,
आता यांचा खोडवा असून हे खोडवा एकदम सुपर खोडवा आहे. एक 20 ते 22 रुपयाच्या आसपास आता ह्याचा खोडवा कटिंग होईल आणि टॉपचा रेट भेटेल ह्यांना, कारण काय एवढा भारी खोडवा आहे. अजून आता
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, अशक्य ते शक्य ही गोष्ट फक्त दीपकराव कदम करकंब ॲग्रोस्टार त्यांची एजन्सी आहे आणि त्यांच्या माध्यमातून असा प्लॉट त्यांनी या ठिकाणी समोर आहे, ऑन कॅमेरा आहे आणि अतिशय चांगली माहिती दिली. सर्व शेतकऱ्यांच्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही दिली, समाधान सर्व शेतकऱ्यांचं झालं आमच्या यूट्यूब चॅनलला. तर आमच्या यूट्यूब चॅनलविषयी थोडक्यात,
हां, तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी यांच्या यूट्यूब चॅनलला भेट देऊन सबस्क्राईब करून जास्तीत जास्त माहिती घ्यावी की आपण कुठला शेतकरी परिपूर्ण नसतो किंवा आता आम्ही मार्गदर्शक जरी असतो तर आम्ही पहिल्यांदा परिपूर्ण नव्हतो, याच्यामध्ये अभ्यास करूनच पुढं आलेलो आहे. ते सगळ्या शेतकऱ्यांनी लागवडीपासून जे आता हार्वेस्टिंगपर्यंत यांच्या सगळ्या यूट्यूबवर प्लॉटची माहिती आहे, तर त्यांनी ती पाहावे आणि काय असेल ते कमेंटमध्ये प्रश्न दिलं तरी चालते.
तर दोघांनीही अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्हाला माहिती दिली, दोघांनाही धन्यवाद.
धन्यवाद.